तर साधारण नऊ जूनला यांनी अ, बियाणं लावलं होतं का रोपं लावले ते?
नर्सरी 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 लावली होती.
नर्सरी लावले ते. रोपं लावून लागवड केलेली आहे नऊ जूनला आणि आज जवळपास आहे चौदा ऑगस्ट, म्हणजे जवळपास पासष्ट दिवस झाले रोपं लावून पासष्ट दिवस झाले आणि आतापर्यंत आठ तोडे निघाले त्यांचे.
हां, नऊ जूनला
तर आठ तोड्यामध्ये आतापर्यंत एक चार टन माल निघाला आहे तुम्हाला.
चार टनापर्यंत गेलेलं. हां हां,
बरं, तर आता टोटल तुमचं अंतर किती आहे, क्षेत्र किती आहे, किती रोपं लागले याच्यामध्ये?
हे माझं एक एकर क्षेत्र आहे आणि अंतर द्राक्षबागेच्या मंडपाचं नऊ नऊ अंतर आहे दोन्ही ह्याच्यामधले, आणि दोन्ही रोपाच्या मध्ये आपण तीन फूट अंतर ठेवलेलं आहे आणि आपली चौदाशे सत्तर रोपं ह्याच्यात बसलेले आहेत.
हम्म. बरं, चौदाशे सत्तर रोपं बसले आहेत एकरी.
हां हां हां, एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्र आहे टोटल तुमचं. बर
आपण नर्सरी करून याची लागण केलेली आहे. आणि शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की जे शेतकरी कारली लागण करणार आहेत त्यांनी महत्त्वाची गोष्ट नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी लागण करून त्याची लागण करावी.
बर बर बर
आणि हे शेतकरी बोलतील यांनी बी टोकन केले त्याच्याबद्दल बी दोन मिनिटं तुम्ही बोला पाटील साहेब,
बोल.
तुमचा अनुभव काय आहे बियाणं टोकण्यानंतरचा?
बोला की बोला,
टोकन म्हणजे ते एक पाच पान नसतंय,
जरा जोरात बोला, आपलं जरा जरा जोरात बोला लाईव्हमध्ये.
हां
अजून एक म्हणजे उगाच असतंय, मग मागं पुढं होतं, म्हणजे तुटाव पण होते.
हां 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 मागं पुढं होतंय थोडंसं. बर, तुटाळ पण होते काय समजा.
साहेब मला लय बोलवतं, आमचं काय ओळख नव्हतं, ह्या व्हरायटीबद्दल आमचा परिचय झाला.
बरोबर. हां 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 हां
त्यांनी बोललं तर पाटील हे कोरोना काळात तुम्ही रोपच लावा, नाही साहेब आमच्याकडे असं करतात म्हणतात तेवढं करत नको म्हणून करू म्हणतो ना, ते मला वाटलं ते ते चुकलं, मी फर्स्ट स्टेजला चुकलं.
बर बर. हम्म, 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 हम्म. बर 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 बरोबर बरोबर
नंतर माझं पंचावन्न दिवसाला पहिला तोड झाला, नंतर साहेबांचा बेचाळीस दिवसाला झाला.
बरोबर बरोबर. ते पण समजा बियाणं लावून जरी तोडा जरी पंचावन्न दिवसात झाला असला तर सरसकट सगळ्या वेलींचा तोडा भेटत नाही आपल्याला.
नाही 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 होय.
काही वेळ अजून समजा जे जे ग्रोथ मागे राहिलेली आहे तर ते लेट देतं साधारण, तर त्यामुळं रोपं लावलेलं फायदेशीर राहते
हम्म, हम्म, हम्म.
हा रोपं लावलेला फायदेशीर आहे, आपल्याला एकसारखेपणा काम करता येतो.
साधारणतः.
म्हणजे जसं आळवणीचं नियोजन असू दे, स्प्रे नियोजन असू दे किंवा आपण वेल बांधणी नियोजन असू दे, एकसारखेपणा आपल्याला काम करतो.
बर बर बर
आपल्या प्लॉटमध्ये कुठेही व्हेरिएशन आपल्याला दिसत नाही. पण नर्सरी लागण केल्यामुळे आणि जर बी टोकन केलं, मी बी टोकनचा बी मागील याच्यामध्ये काम केलेलं आहे, त्यामध्ये मला जे अडचणी आली ते एक बी उगवणं, एक बी फुगणं, एक कुजून जाणं आणि एक उगवून लांब जास्त वाढणं.
बरोबर बरोबर. बर. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
धड त्याला आपल्याला औषधी मारता येत नाही, करणारे काम आपल्याला व्यवस्थित करता येत नाही.
व्यवस्थित करता येत नाही. बरोबर
जर नर्सरीचं केलं तर त्याला एकरी काय कॉस्टिंग पण लई जात नाही.
बरोबर बरोबर
नर्सरीवाली फक्त आपल्याला शंभर रुपये शेकडामध्ये करून देते, एकरी एक पंधराशे रुपये आपलं चार्जेस जाते जादा.
बरोबर बरोबर
पण एकदम समाधानकारक काम आता तुमच्या समोर मी आता ठेवलेलं आहे, पूर्ण कुठेही व्हेरिएशन प्लॉटमध्ये दिसत नाही.
बरोबर बरोबर. नाही, अगदी पूर्ण पासष्ट दिवसामध्ये पूर्ण प्लॉट आता माखलेला दिसतोय, एकाला एक पूर्ण जुळलेले आहेत वेली.
हे माझं सा हां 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 हां
नऊ फूट अंतर असून सुद्धा अगदी म्हणजे पूर्ण प्लॉट भरगच्च दिसतोय.
आणि लागण केलेल्या दिवसापासून आता तीन ते चार दिवसच पाऊस कमी, नाही तर डेली म्हणजे डेली पाऊस आहे.
आता हे जे व्हरायटी तुम्ही निवडलेली आहे रुशान, याचा मार्केटचा व्यापाऱ्यांचा कल कसा आहे किंवा मागणी कशी आहे त्याला, किंवा याचा काटा किंवा साईज सेटिंग तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
व्यापारी पण होते, घ्यायला पाहिजे होते आपल्याकडे व्यापारी. बरं असू दे, मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचं काय झालं, हे ह्याला काटे जास्त असल्यामुळे आणि हे व्यापाऱ्यांना देण्यासाठी पावशेरमध्ये दोन ते तीन बसत आहेत.
बर. हम्म, हम्म.
साईज एकदम छान आहे आणि त्यांची विक्री फास्ट होत आहे. आता आपल्या जागेवर आता सध्याला गाडी आलेली आहे, जागेवरच आपली पंधरा ते वीस बॅग असं होलसेलमध्ये जागेवरच व्यापारी घेऊन जातात.
हम्म, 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 हम्म. हम्म.
मार्केटला पाठवून हा विषयच राहिला नाही, एवढं मार्केटला फास्ट चालू आहे आणि मार्केटला पण याला चांगली मागणी आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे लोकल मार्केटसाठी आपलं जे खाऊ गिराईक किंवा घरगुती आपण जर कारले घ्यायचं म्हटलं तर बघा कारल्यामध्ये बरेच आपल्या ननेम्स बी एस एस कंपनीचे सहा व्हरायटी आहेत. सेगमेंटनुसार, त्याच्या साईजनुसार, वजनानुसार, काटा, सीझननुसार असं जर बघायला गेलं तर जवळपास हिरव्या कारल्यामध्येच आपल्याकडे ननेम्सच्या सहा व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये रुशान एवढ्यासाठी कमी कालावधीत म्हणजे लोकांच्या पसंतीस उतरण्याचं कारण हे आहे की ह्याचा जो शेप बघितला, काटा बघितला, टणकपणा, त्यानंतर ह्याची किपिंग क्वालिटी असेल, त्यानंतर व्हायरस टॉलरन्स असेल.
ते पुढे
कारण बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात की उन्हाळ्यामध्ये प्लॉट केले तर थोडंसं प्लॉट तोडे चालवायच्या वेळेस पिवळे पडून जातात, व्हायरसचा अटॅक दिसतो. तर ही कंपनीनं हीट टॉलरन्स म्हणून रिकमेंड केलेली व्हरायटी आहे. अगदी तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्चला लागवडीला सुद्धा ही व्हरायटी निवडू शकता. खास करून कंपनीनं उन्हाळ्यासाठी वर्षभर तर कारला आपण लावू शकतोच, पण उन्हाळ्याला आपल्याला मोठं चॅलेंज राहतं की हाय टेम्परेचरमध्ये काय होतं, जरी प्लॉट तुम्ही व्यवस्थित आणला तर फुलगळ होऊन जाते किंवा लागलेली मिडी पिवळी पडून जाते. तर ह्याचं टेम्परेचरवर म्हणजे अधिक तापमानाचा सुद्धा ह्या व्हरायटीवर तितकासा परिणाम होत नाही. तर त्यामुळं रुशान हे जे आहे तर तुम्ही खास करून आपण उन्हाळ्या लागवडीसाठी सुद्धा लावू शकतो.